नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत नाश्त्यासाठी झटपट आलू पराठा, मऊ लुसलुशीत आलु पराठा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पराठा बनवण्यासाठी आपल्याला अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी येथे दोन वाट्या कणिक भिजवत आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कणिक आपल्याला नॉर्मल पोळ्यासाठी भिजवतो अगदी त्याच पद्धतीने, फक्त थोडीशी घट्ट भिजवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ती मऊ करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया. आता आपण भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. बटाटे आपले उकडून झालेले आहेत. बटाट्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि किसून घ्यायचे आहे. बटाटे किसूनच घ्यायचे आहेत. आपण जर स्मॅश केले तर त्यामध्ये थोड्या तरी गाठी उरतात, म्हणून आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. किसल्यामुळे आपला पराठा पण चांगला होतो आणि मध्ये मध्ये गाठी राहत नाही. आपण हे किसून घेऊया. अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. बटाटा आपला किसून झालेला आहे. एका काचेच्या बाउलमध्ये बटाटा काढून घ्यायचा आहे किसलेला. आता यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. कसुरी मेथी, आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापल्याच्या नंतर जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे नॉर्मल. आणि आता हे सारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे. थोडा वेळ झाकून ठेवूया आता. जास्त परतून घ्यायचं नाही आपल्याला, थोडा वेळच परतून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे एका ताटामध्ये. पीठ आपलं छान मऊ झालेलं आहे, सारण पण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण पराठा बनवायला घेऊया. एक छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला हे अशा पद्धतीने पुरण जसं भरतो तसंच आपल्याला हे सारण यामध्ये भरायचं आहे. तर हळूहळू आपल्याला हे बंद करायचं आहे.
जास्तचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पराठा लाटत असताना आपल्याला अशा पद्धतीने थापायचं आहे, म्हणजे सगळीकडे सारण पसरून आपला पराठा एकसारखा होईल आणि सारण पण सगळीकडे जाईल. आणि हळूहळू पराठा आपल्याला कडीकडीने लाटायचा आहे. तवा आपला गरम झालेला आहे, आता त्यावर टाकूया. पराठ्याला तूप लावायचं आहे आणि गरम गरमच खायचं आहे, म्हणजे खूप छान लागतो. बघू शकता पराठा आपला तयार आहे. शेवटपर्यंत आपलं सारण यामध्ये भरलेलं आहे. मऊ लुसलुशीत असा पराठा तयार आहे.